महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं निलंगा नगरपालिका हे यंदा कमालीची होणार आहे. कारण सर्वसाधारण सुटल्यामुळे, प्रवर्गाला सुटल्यामुळे आज निलंगा शहरामध्ये इच्छुकांचं बाजार या ठिकाणी भरलेला दिसून येतोय. खरं तर इच्छुक कोण असावं? ज्यांनी पक्षासाठी किंवा अनुभवी अभ्यासू असलेले किंवा जनतेसोबत संपर्क असलेल्या व्यक्तीने काम करावं, इच्छुक तेच असावं असं अनेकांचं मत आहे. मात्र आता काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादीमध्ये दोन राष्ट्रवादी, शरद पवार गटाचे आणि पुन्हा अजित पवार गटाचे, शिवसेने दोन आहेत, एक उबाठा गट आहे आणि एक शिंदे गट आहे, पुन्हा भाजप एक वनवे आहे. आता याच्यामध्ये कशा पद्धतीची कमालीची निवडणूक होणार आहे, कोण कोण उमेदवार आहेत हे विशेष. आता निलंगा नगरपालिकामध्ये गेल्या 35 वर्षापासून जनतेच्या कामामध्ये व्यस्त असलेले किंवा जनतेला संपर्क असलेला विकासाचा एक महामेरू घेऊन, विकासाचा एक रथ घेऊन काम करणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक आपल्यासोबत आहेत, ज्यांचं नाव आपल्याला परिचित असेल, मोहम्मद खान हुसेन खान पठाण यांनी गेल्या 35 वर्षापासून निलंगा नगरपालिकेचा काम आणि कारभार या ठिकाणी सांभाळलेला आहे आणि ते गेल्या अनेक वर्षापासून शिवाजीनगर भागातून ते निवडून येतात. आता मागणी अशी होते, आताच 10 मिनिटं अगोदर जे लोक आले होते ते जवळपास 50-60 लोक होते, त्यांची मागणी अशी होती की आता पठाण साहब आप तुम ठहर जाओ, हम तुम्हारे पीछे हैं, अशी त्यांची भावना होती. आता त्याच भावनेच्या अनुषंगाने आम्ही पण त्यांना विचारणा करूया किंवा विचारण्यासाठी आलो किंवा नेमकी काय परिस्थिती राहील आणि जनतेचा आदर तुम्ही करणार आहात का, भावनेचा आदर करणार का? आपल्यासोबत पठाण साहेब आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीची निवडणूक असेल, लोक तुमच्याकडे येतात, विचारणा करतात, मागणी करतात, नगराध्यक्षासाठी उभा राहा म्हणून?
नमस्कार सर्व जनतेला. आपण मला मुलाखत घ्यायला आलात, आपलं धन्यवाद. गेल्या 35 वर्षापासून माननीय स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी निलंगा शहरामध्ये नगरपालिकेत काम करत आहे. 5-6 टर्म नगरपालिकेत शिवाजीनगरच्या जनतेने मला निवडून दिले, सेवा करण्याची संधी दिली. शिवाजीनगरबरोबर सर्व निलंगा शहराची मी सेवा केली, सर्व निलंगा शहराचे काम करायचा प्रयत्न केलेला आहे. शिवाजीनगरचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता जनता असं मला सांगत आहे की नगराध्यक्ष 35 वर्षानंतर सर्वसाधारण जनतेतून निवडून या देण्यासाठी झालेला आहे निलंगा. तर जनतेची मागणी आहे, जनता मला सांगत आहे, सर्व धर्माचे लोक सांगत आहेत की आपण नगराध्यक्षासाठी उभा राहावं आणि आम्ही सर्व आपण आपल्यासोबत आहेत असं जनता म्हणत आहे. म्हणून माझी इच्छा आहे, माननीय अशोक पाटील निलंगेकर साहेब आमचे नेते, कांग्रेस पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेईल ते मला मान्य राहील आणि नगराध्यक्षपदासाठी सिनियरिटी या हिशोबानं ज्येष्ठ 35 वर्षाचं अनुभव आणि 35 वर्षाचं सिनियर असल्यामुळं माझा हक आहे असं मी समजतो आणि पक्षश्रेष्ठींनी, अशोकभैया पाटील निलंगेकरनी, कांग्रेस पक्षश्रेष्ठींनी माझा विचार करावं असंही मी त्या विनंती करतो.
तुम्हाला एक अजून एक त्याच्यामध्ये भर घालतो प्रश्नाची. माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असताना त्यांनी नगराध्यक्ष हे एक दोन मुस्लिमांना केले होते, मुस्लिम समाजाचे, बरोबर आहे? आणि ते दानवता निलंगे परिवारामध्ये असल्याचं अनेकांनी आता बोलून दाखवले तुमच्यासमोर. त्याच्यानंतर एक नगराध्यक्ष माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकरांनी केले होते मुस्लिम समाजाचा, हमीद शेख यांच्या रूपामध्ये. आता तुम्ही एवढं अनुभवी असताना आता अशोक पाटील निलंगेकर यांचं तुम्ही नेतृत्व मान्य करताय, काँग्रेसचे नेते आहेत म्हणून. मग आता तुम्ही मुस्लिम असल्यानं आणि आज ती संधी चालून राहील नगराध्यक्षपदाची उमेदवाराची, काय सांगाल, काय भावना असेल तुमची?
कांग्रेस पक्षानं अशोक भैया निलंगेकर साहेबांनी मुस्लिम समाजाला संधी म्हणून मुस्लिम उमेदवार द्यावं असं माझी भावना आहे.
दुसरी गोष्ट, तुमचा विकासचा बॅकलॉग काय असेल? म्हणजे तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही जनतेसमोर काय विजन घेऊन जाणार आहात, काय विशेष काय विकासाच्या माध्यमातून तुम्ही काय करणार आहात, कशा पद्धतीने तुमचं विजन राहील जनतेसमोर, काय जनतेसमोर मांडणार तुम्ही?
निलंग्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्न करेन. निलंग्यात शहरामध्ये नवीन नवीन योजना आणायचा प्रयत्न करेन आणि निलंगा शहर हे अद्ययावत सिटी, अद्ययावत शहर दिसावं, स्मार्ट सिटी दिसावं असं मी प्रयत्न करेन.
आपल्याला एक शेवटचा प्रश्न विचारतो. अनेक पक्षामध्ये अनेक उमेदवार इच्छुक असतात, पण तुमच्या पक्षामध्ये असंख्य उमेदवार आहेत, त्याकडे तुम्ही कसं पाहताय? चुरशीची लढत राहील?
नाही, लोकशाही असल्यामुळं प्रत्येकाला इच्छुक व्हायचा अधिकार आहे, प्रत्येकाला उमेदवारी मागायचा अधिकार आहे. कितीही लोक उमेदवारी मागितले तर याच्यात वाईट वाटायचा प्रश्न नाही. लोकशाही आहे, प्रत्येकजण मागणार. पक्ष ज्याला देईल, श्रेष्ठी ज्याला देईल ते मान्य करावं लागेल.
कारण तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेससोबत आहात, निलंगे परिवारासोबत आहात आणि असे सांगितलं जातं की बाबा तुम्ही आता जर तुम्ही निवडणूक जर उभा नाही राहिलो तर जनतेला, जे जनता येऊन आता तुम्हाला सांगत होती की बाबा जर तुम्ही नाही उभा राहिलो तर आम्ही तुमच्याकडे पुन्हा कधीच येणार नाही किंवा कधीच बोलणार नाही. मग याचा आदर, भावनेचा आदर करून तुम्ही पक्षश्रेष्ठ त्या पद्धतीने बोलणार आहात?
नाही, जनता स्वतः पक्षश्रेष्ठीला भेटेल, जनता स्वतः पक्षश्रेष्ठीला माझ्याबद्दल सांगणार आहे आणि पक्षश्रेष्ठी नक्की विचार करेल.
साम दाम दंड हे निवडणुकीचं पहिली पायरी समजली जाते. तुमच्याकडे दाम आहे आम्हाला माहीत नाही, दंड आहे आम्हाला माहीत नाही. साम आणि भेद घेऊन तुम्ही जनतेसमोर कसं जाणार? कारण तुमच्यासमोर मोठमोठे धंदाणगे किंवा पैसेवाले आहेत, तुम्ही कसं जाणार समोर?
निवडणूक ही फक्त पैशावर होत नसते, निवडणूक माणसावर आणि पक्षावर होत असते. मला 35 वर्षामध्ये मी फक्त एक बाजू, एक धर्म, एक धर्माचं म्हणून कार्य केलेलं नाही. सर्व धर्माला, सर्व धर्मा जाती धर्माला घेऊन कार्य केलेलं आहे आणि माझ्या पाठीशी हिंदू, मुस्लिम, दलित, मातंग समाज, इतर OBC सर्व समाजातील स्तरातील लोक, कार्यकर्ते माझ्या पाठीशी आहेत.
शेवटचा एक प्रश्न, जर महाविकास आघाडी झाली तर काँग्रेसचा उमेदवार किंवा शिवसेनेचा उमेदवार असं डिसाइडेड होईल, निर्णय होईल. जर हे नाही होऊन जर स्वबळावर लढले तर आपला निर्णय का असेल?
आघाडी करायचं हे आमचे वरिष्ठ नेते अशोक भैया पाटील निलंगेकर, काँग्रेसचे नेते आणि इतर पक्षाचे नेते मिळून ठरवतील आणि नेते मंडळी जे निर्णय घेतील ते मला मान्य राहील.
आता जनता तुमच्या पाठीमागे आहे, जनता तुम्हाला विचारते की तुम्ही निवडणूक उभा राहा आणि तुम्हाला जर नाही, तुम्ही जर नाही उभा राहा तर मग तुम्ही कधी येणार नाही असं त्यांचा हट्ट आहे. मग आता जनतेसमोर तुम्ही जाणार ना किंवा महाविकास आघाडीच्या माध्यमातून दुसरा उमेदवार कोण जाहीर झाला तेव्हा तुम्ही जनतेचा अनादर केला असं होईल, मग त्यावेळी तुमचा निर्णय काय राहील?
बघू त्यावेळेस पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेते, जनता काय निर्णय घेते, त्याप्रमाणे आपण जनतेच्या भावनेचं आणि नेत्याच्या भावनेचं दोघांचाही विचार करू.
तोपर्यंत वेट अँड the watch.
नाही, विचार करू. शेवटी सर्वांची भावना आहे आणि पक्षश्रेष्ठीची माझ्यावर भावना आहे, पक्षश्रेष्ठीला माझी जाणीव आहे आणि पक्षश्रेष्ठी माझा नक्की विचार करेल असा मला विश्वास आहे.
हे होते काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक मोहम्मद खान पठाण साहेब. यांचं म्हणणं असं आहे की पक्ष जे निर्णय घेईल, पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेईल त्यावर मी पुढील दिशा निर्णय ठरवणार आहे. मात्र जनतेचा अनादर होऊ देणार नाही आणि जनतेचा आदर करूनच मी निलंगा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी किंबहुना नगराध्यक्षाची संधी मिळाली तर ते सोनं करण्यासाठी मी पुढे जाणार आहात. आपण इथे थांबूया, याचा सिलसिला आपण घेणारच आहोत. ही क्रमश एक आहे. असे जे जे उमेदवार आहेत त्यांचे पण आपण मुलाखती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.